मीनीटे उशिरा येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शाळेचे गेट बंद केले जात असल्याचा प्रकार वलवाडीतील चावरा शाळेत घडत होता. यामुळे ऐन थंडीत विद्यार्थ्यांना गेटवरच ताटकळत बसावे लागत होते. शाळा व्यवस्थापक फादर जॉय वाटोले यांना जाब विचारत धारेवर धरले. तसेच येत्या शुक्रवारपर्यंत शाळेच्या वेळेत किमान 15 ते 20 मिनिटांचा बदल करावा, अन्यथा शिवसेना शाळेची घंटा वाजवून शाळा भरविणार आणि शाळा सोडणार असा इशारा दिला. युवा सेनेचे महानगर प्रमुख योगेश मराठे व त्यांची टीम शाळा प्रशासनाला जाब विचारण्यासाठी शाळेत दाखल झाली. आंदोलनकर्ते आले असल्याची कुणकुण लागताच शाळेचे व्यवस्थापक फादर जॉय वाटोले बाहेर आले. यावेळी योगेश मराठे यांनी व्यवस्थापक वाटोले यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती करत धारेवर धरले.
चावरा पब्लिक स्कूल आपल्या शाळेतली एक नामांकित शाळा आहे. त्या ठिकाणी काल विद्यार्थ्यांना त्यांना 5 ते 10 मिनटं स्कूलमध्ये येण्यासाठी उशीर झाला. त्यामुळे त्यांना काहींना घरी हाकलण्यात आले आणि ज्यांना स्कूल अटेंड करायची होती त्यांना त्यांच्या समोर असलेल्या ग्राउंडचे 10-10 राऊंड मारायला लावले लहान लहान विद्यार्थ्यांना. त्यामध्ये पहिलीपासून तर दहावीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांचा समावेश होता. आपण प्रत्येक बातम्यांमध्ये बघतोय, सर्व ठिकाणी धुळे जिल्ह्याचा पारा 4 डिग्री सेल्सिअसवर येऊन थांबलेला आहे. इतकी कडाक्याची थंडी असतानाही लहान मुलांचे इतके हाल या ठिकाणी शाळेकडून केले जात आहे. शासनाचा GR आहे महाराष्ट्र शासनाचा की पहिली ते चौथीपर्यंतच्या शाळा तरी किमान 9 किंवा 9 नंतर भरवण्यात यावा. तरी हे मुजोर प्रशासन चावरा पब्लिक स्कूल त्याच्यामध्ये कुठलाच बदल करत नाही. कदाचित आम्हाला असं वाटतंय की शिक्षणाधिकारी मॅडमांकडे आम्ही हा विषय घेऊन गेलो होतो, त्यांनी या विषयावर ॲक्शन घेतली नाही. छत्रपती संभाजीनगरच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी ऑर्डर काढली आहे की शाळा उशिरा भरवण्यात यावा 9 नंतर, आणि आमच्या शिक्षणाधिकारी मॅडम म्हणतात की माझ्या हातात राईट्स नाही. तर आम्हाला आता असा डाऊट यायला लागलेला आहे की शिक्षणाधिकारी मॅडमांचाही शैक्षणिक संस्थांसोबत संगनमत आहे आणि त्यांचे काही कदाचित व्यवहार असू शकतात, चांगले वाईट तर त्यांना त्यांचं माहिती, पण त्यांच्या संगनमतामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर, त्यांच्या शरीरावर आणि पालकांच्याही व्यवस्थेवर परिणाम होतोय. त्यामुळे आमच्याकडे अशा तक्रारी आलेल्या होत्या. आज युवा सेनेतर्फे आम्ही या मुजोर चावरा पब्लिक स्कूलमध्ये येऊन यांच्या जे प्रिन्सिपल सर आहेत त्यांना विनंती वजा सूचना इशारा दिलेला आहे की तुम्ही आमचं हे निवेदन घेतल्यानंतर 2 दिवसात जर स्कूलचा टाइम बदलला नाही तर युवा सेना शाळा भरवेल आणि शाळा पण सोडेल. ही ताकद पण युवा सेना आणि शिवसेनेमध्ये आहे. या ठिकाणी आम्ही असं नमूद करतो आणि आम्हाला त्या प्रिन्सिपल सरांनी आश्वासन दिलेले आहे की त्या 2 दिवसात आम्ही याच्यावर चांगला निर्णय घेऊन लवकरात लवकर तुम्हाला 2 दिवसात कळवू. आणि आम्हाला पण विश्वास आहे की ते लवकरात लवकर याच्यावर काही चांगली योग्य ती कारवाई करतील. त्यांनी नाही केली मग शिवसेना शिवसेना स्टाईल नाही त्यांना दाखवेल की शाळा कशी भरवली जाते आणि घंटी कशी वाजवली जाते. जय हिंद, जय महाराष्ट्र.